इथे प्रशांतजी माझ्यासाठी हे सगळं कट करताय, बीटरूट, काकडी, गाजर, टमाटे, फायबर माझ्या बॉडीमध्ये जावा यासाठी सकाळी सकाळी उठल्या उठल्या ते हे सगळं कटिंग करताय, पण चॉपर मात्र त्यांनी घेतलं नाही.
तुम्ही दोघं चालले, तुम्ही परत कधी याल?
हे कुठे चालले?
मी एक मिनिट खाऊन मग करू.
तिला खाऊ हो तिला खाऊन द्या ना दोन मिनिट.
तिचं आता आत्ता हे झाड उचलायचं पण नाही का हे झाड.
चला.
तर बऱ्याचदा मला मैत्रिणी बोलल्या होम टूर दे, पण मी दिलं नाही कारण की सामानाची गर्दी तुम्ही बसू बघू शकता. तर हा hall आहे आमचा, एल शेप सोफा असा ठेवलेला आहे देव्हाऱ्याच्या तिथे तुम्ही बघू शकता.
बेडवर नको ठेवू ते बॅग. बॅग तो खाली लिफ्टमध्ये त्याच्यात
आणि इकडे जे आहे इकडे ह्या ट्रॉफी, त्यानंतर फ्रीज आणि टी व्ही.
आपण झोपलेलो आहे खाली.
आणि आता हे सगळं घराचे जे आमचे हेड ऑफ the family आहेत मिस्टर पवार साहेब.
चिनू करायले.
हॅलो हॅलो, तुमचं सांगू शकता तुम्ही मोटो काय करायचं, काय करणार आहे नेमकं तुम्ही आता?
मला इकडं हा एल शेप सोफा ठेवून तो जागा जी आहे ती हा टेबल तिथं घेत जाईल देवांसहित, मोठा होईल आणि त्याच्यावर गणपती आणि देवारा दोन्ही बसतील असं माझं इंटेन्शन आहे.
हां हां हां
आणि इकडं याच्यातली एक चेअर ह्या कोपऱ्यात राहील बस, बाकी काहीच नाही.
बरं ठीक आहे, तुम्ही तुम तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, मग मी बघ.
एकच पॉइंट बोलायचा आहे, एकच पॉइंट थांब.
हां
माझं असं म्हणणं आहे की तो सोफा तिथं आडवा येईल, पण आमचं ऐकलं जात नाही म्हणून मी काही बोलणार नाही.
नाही, ते ऑलरेडी बोललं गेलं की एक फूट इथं येतोय, मोजून टेप काढून बघितलं गेलं, एवढी
मग ते कोणाला
बापरे,
एवढी जागा आहे आपल्याला, जागा आहे जाईल.
पटतंय, कोणाला पटतंय ते एक फूट तिकडे इथे
थोडासा झुला तिकडे यायचा तरी ते खूप अनकम्फर्टेबल वाटायचं, म्हणून मी झुला हलवला.
पण घरात हा
म्हणजे असं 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 होऊन जावं लागेल.
नाही नाही, तसं नाही झालं, असं सरळ जायचं असं. हे बघ, हे बघ, मी सरळ जाईल, मी सरळ जाऊन दाखवेल
करून घ्या, करून घ्या, करून करू
मी मी जस्ट सांगू
मी.
दे, करू दे, करू दे, करू दे, करू
नाही, मी तुम्हाला
नाही, as a family of four we should vote on this is what I feel.
they. Hello hello, हमारे घर पे नहीं होता ये सब. तू तेरे घर क्या देख, वीरभद्र क्या है, वीरभद्र नहीं.
नाही, मला जस्ट तुम्हाला सांगायचं आहे ना, मी काय विचार केला होता बघ ना, जस्ट ऐकून घ्या.
हा,
मी काय म्हटलं होतं पप्पांना, अजून तर वेळ आहे मेन म्हणजे आत्ताशी किती तारीख आहे आज, पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस आहे अजून, बोल.
मी पप्पांना काय बोललो, जेव्हा गणपती बाप्पाची स्थापना राहील ना, त्या बेडरूममध्ये एवढी काही नाही जागा, फक्त झोपायलाच जातो ना तिकडं, तर ती जी भिंत आहे तिकडची, तिथे हा एक पीस सोफ्याचा ठेवून देऊ दहा दिवस.
सोळा.
ओके, तुम्ही तेव्हा तसं करा.
हो
हे दहा दिवस मला माझ्या पद्धतीने राहू द्या.
हां, मी तेच म्हटलं जाऊ दे, यांचं घर यांच्या पद्धतीने यांना करू देऊ. तर बघू आता यांनी हे चेंज केलं आणि एवढा बरं जाऊ दे, आता काहीच बोलायचं नाही. ठीक आहे, करा तुम्हाला जे करायचं ते, दाखवेल मी नंतर आता की हे असं आहे आता, आणि नंतर बघू मग चेंज. राहणार आहे का इथे?
हा हा, तिथेच ठेवेल मी टिपॉय.
केलं गेलं का बापलेकीचं?
टिपा घेऊन बेटा.
नाही करणार.
देवांची लाईट बंद आहे.
कारण की खूप गोष्टी बाकी आहेत ताई.
इकडे
इथे ठेवा ना, या बोर्डच्या इथे,
थांब ग जरा,
काय करू?
उचलून तिकडे घेऊन जाऊ ना.
तुमच्या रूममध्ये उचला उचला ती.
तिकडे गॅलरीच्या कोपऱ्यात ठेवा बरं का हो. आता हा
नाही, टेबलच नाही. सरको ना का?
टच. थांब थांब,
तो हार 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 तोरण.
कुठे ते कर टच.
तर अशा पद्धतीने रिअरेंजमेंट केलेली आहे, तुमच्या लक्षातच येत असेल. आधी जिथे फ्रीज होता तिथे देव्हारा होता आणि त्यानंतर अशा पद्धतीने एल शेप सोफा होता. आता देव्हाऱ्याच्या आजूबाजू ग्रंथ वगैरे छोट्या मोठ्या वस्तू आहेत, त्यांना ठेवायला खरोखर जागा नाही आहे. आणि इथे ह्या दोन चेअर ठेवल्या आणि कारण डायनिंग टेबलवर आहे आपला देव्हारा, तर टेबलच्या चेअर अशा सेंटर टेबल तिथं ठेवला आणि हा सोफा अशा पद्धतीने लावला. इथे माझ्या ह्या ट्रॉफी आहे आणि हा गालीचा असा टाकला. तर प्रशांतजींचं इच्छा होती खूप हे सगळी अरेंजमेंट चेंज करायची आणि वाटतंय म्हणजे आधीपेक्षा आत्ता ना जरा प्लेस ही मोठी वाटते, जेवढी रिकामी झाली आहे तेवढी. तर आधी जी अरेंजमेंट होती ती छान होती का ही जी आत्ता केलेली आहे ती छान आहे, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर अशा पद्धतीने हॉलची रिअरेंजमेंट करण्यात आली आहे.
तर आज मला निघायचं आहे परत, थोडं घाईघाईत चाललंय माझं. मम्मीला बरं नाही आहे, त्याच्यामुळे ती काही हेल्प करू नाही शकत. त्याच्यामुळे पप्पांनी पावभाजी बनवली आणि मी सकाळीच उठलं उठलं सांगितली की मम्मीनी पावभाजी नाही बनवली आहे, कारण की रंगावरून मी सांगू शकते आणि टेस्टवरून पण.
पप्पांनी मला खोटं सांगायला लावलं होतं गाईज, की असं सांग तू केली, कारण मी पप्पा बोलले मी केली सांगितलं की ते आधीच म्हणता पोरं चांगली नाही आहे.
मग मी तुला काय सांगितलं, पप्पांना सांगते बघून आणि टेस्टनी मी सांगून दिलं, पाव तू गेली नाही आहे, पप्पांनी केली.
हां हां, ही पहिलेच बोलली बघितल्या बघितल्या की तुझ्या भाजीचा कलर खूप छान असतो असा रेड. कर करीना आपली नाचणी सत्व आवडीने खाते, तर नागलीचं पीठ आणि हा तांदूळ आहे ना खूप मोकळा शिजतो आणि हा करीनासाठीच आणत असतो आम्ही. तर मग थोडे हे पीठ तिच्या खाण्याच्या ज्या काही वस्तू आहेत त्या आम्ही अशा पॅक केल्या आहे तिला देण्यासाठी.
Bye,
Bye, happy journey.
thank you, miss you.
Miss I miss you too.
मला पण बोललं गेलं आपलं. बाय बाय.
बाय
परत चार दिवसांनी येणार आहे गाईज ही मुलगी. आत्ताच गेली होती तीन दिवस.
गाईज, माझा लुक इग्नोर करा. मी मी आंघोळ नाही केली, मी आंघोळ नाही केली.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
काही नाही, मला पण दे.
मी या दोघांना पण इथे किस करते इथे, कारण इथे आहे ना थोड्या थोड्या पिंपल आहेत म्हणून.
मला कुठे?
मम्मा
नाही नाही, याला दाढी आहे.
हा.
ऑटो आली खाली.
हो
प्रवासात जुडा घालून घ्यायचा.
घालते मी, क्लचर आहे पॉकेटमध्ये, ते थोडं ओपन होऊ दे, हवा लागेल.
हा, नेहमी पॅकच असतात तुझे प्रवासात. सगळं घेतलं का इथं?
लव्ह you. मोठी आहे, मोठी झाली आहे मी, मी झाली आता एकवीस वर्षाची होऊन जाईल या वर्षी.
हम्म. आई वडिलांना काय, मुलं किती मोठे झाले तरी लहानच वाटता असं. तिथून लवकर गाड तिकीट बुक केलं आहे का तू?
पण आहे.
नाही ना?
नाही नाही, तिकडून लगेच भेटेल ना, फर्स्ट स्टॉप आहे.
अच्छा ठीक आहे, चल मग जा. बसमध्ये बसल्यावर फोन कर.
चालेल, bye.
Bye bye, happy journey, bye. इथे मी ही डुबुकवड्यांची भाजी केलेली आहे. खूप छान लागते ही भाजी खायला. अक्काकडून आणलेला काळा मसाला मी ह्या भाजीला वापरलेला आहे. बेसनमध्ये लाल तिखट, जिरं, थोडासा ओवा, मीठ, कोथिंबीर टाकून कालवायचं आणि काळी रशी बनवायची आपली काळा मसाला बनवून, आणि रशीला उकळी आली की अशा छोट्या वड्या सोडायच्या. खायला खूप छान लागते, तुम्हीसुद्धा ट्राय करा. हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे Shravani Somwar, तिसरा सोमवार आहे आज. त्यानिमित्त मी हा माझा व्हाईट कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे. तर श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळी देवांची पूजा वगैरे माझी करून झाली. हे बघा, हे सत्यनारायणचे मी कर्दळी की का केळी जे पण काही आहे इथे ठेवलेले आहे की मी आठवणीने देईल बुवा हे लोक जाताना, परंतु न मला आठवण राहते त्यांच्याकडे द्यायची ना त्यांना आठवण राहते न्यायची. दुसरी गोष्ट, आज तर प्रशांतजी कामानिमित्त नाशिकला, नाशिकवरून परत सिन्नरला जाणार होते, ते गेले आणि झालं त्यांचं काम आणि आता ते परतीला निघाले. ॲक्च्युली मी खूप उशिरा ब्लॉग स्टार्ट केला. आता चा चार साडेचार वाजले आणि आता मला रुद्राभिषेक करायचा आहे घरातची घरामध्ये, कारण की मला मंदिरात घेऊन जाण्यासाठी कोणी नाही आहे. प्रतीक साईटवर गेला आहे, त्या दोघांचाही उपवास आहे. प्रतीकनी राजगिऱ्याचे लाडू आणि दही खाल्ले, मी ताक पिलं आणि त्यानंतर काय केळी खाल्ली, दूध पिलं, असं सगळं. मीठ मी घेत नाही श्रावणी सोमवारी आणि असं काही नसतं, देव असं काही सांगत नाही. मला काही त्रास होत नाही म्हणून मी असे उपवास करते. खूप सगळ्या मैत्रिणींचं असं असू शकतं की मीठ नाही खाल्ल्यावर थोडं शिवरिंग होतं, कापरं होतं म्हणतात, तसं पण होतं काही मैत्रिणींना. तर आपलं शरीर जसं आपल्याला साथ देईल तसं आपण करायचं असतं. ज्यांना नाही बिना मिठाचं खाल्ल्याशिवाय होत त्यांनी बिनधास्त खावं. साबुदाण्याची खिचडी म्हणा, उकडलेला बटाटा, थोडं शेंगदाणे टाकून वगैरे असं खाऊ शकता. तर मी हेच सगळं खाल्लेलं आहे आणि आता मला करायचं आहे रुद्राभिषेक. तर चला मी आता रुद्राभिषेकची तयारी करते. आणि इथे मी माझ्यासाठी ताक बनवलं आहे, प्लेन ताक आहे, त्याच्यामध्ये मी काहीच ॲड केलं नाही. आणि आता हे ग्लासभर ताक मी पित आहे.
तर इथे हा जो सेंटर टेबल आहे ना, याच्यावरतीच मी रुद्राभिषेक करणार आहे. परातीमध्ये मी शिवलिंग ठेवते, कारण की माझ्याकडे जे शिवलिंग आहे ना ते बऱ्यापैकी मोठं आहे आणि जो अभिषेक पात्र आहे जे एका घडवंशीसारखं आहे तुम्ही बघू शकता. पण त्याचा खूप फायदा असा आहे की मोठा कलश भरून मी ठेवते त्याच्यावरती. कलशलाच आम्ही छोटंसं होल केलं आहे. हे बघा, इथे मी ना लागणारं पाणी देखील इथे आणून ठेवते. रुद्राभिषेकसाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे ठेवून घेतलं. आता कसं आहे, रुद्राभिषेक करायला किंवा कुठलीच काय पूजा करायला मला बस खाली बसायचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे माझा नाईलाज होऊन जातो आणि मला असं खुर्चीवर बसून करावं लागतं, कारण की मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे. तर इथे मी दिवा चालू करून ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे अगरबत्ती आणि भस्म जे की महादेवांना खूप प्रिय आहे. आणि मला असं वाटतं की हे पहिलं वर्ष असेल किंवा लग्न झाल्यापासून का म्हणत नाही की तिसरा सोमवार आला, परंतु मी काही मंदिरात जाऊ शकली नाही. पहिल्या सोमवारी अडचण होती, दुसऱ्या सोमवारी तब्येत बरी नव्हती आणि आज मला घेऊन जायलाही कोणी नाहीये. आणि श्रावणी सोमवारी एवढी मंदिरामध्ये बसून आपल्या इकडे तरी शक्य नाही रुद्राभिषेकची सेवा करता येणं. धूपं दीपं समर्पयामि. हे अभिषेक केलेले जे जल आहे ना ते आम्ही प्राशन करतो, पिण्यासाठी वापरतो. तर पण त्याच्या आधी मी पंचामृतने वगैरे महादेवांना स्नान घालून घालून घेते, म्हणजे मग ते मला काढून ठेवता येईल. ओम नमः शिवाय, हरि हरि भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि हरि भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि हरि भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि हरि भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शंकर भगवान म्हणजेच भोलेनाथ खूप लवकर पावणारे देव आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपल्याकडे जे पण काही आहे त्याच्याने आपण श्रद्धेने मनोभावे त्यांची पूजा केली किंवा नुसतं आपल्याकडे पाणी जरी असलं, जलाने जरी त्यांचा अभिषेक केला तरी ते खुश होतात, त्यांना खूप काही असं लागत नाही. तर पंचामृताने मी छान अशी त्यांना आंघोळ घातलेली आहे. हे बघा, हे शिवलिंग आम्हाला नाशिकला राहत असताना एका गुरुजींनी दिलेलं आहे.
तर ते पांढरं सो शुभ्र होतं आणलं तेव्हा आणि त्यानंतर मी त्याला क्लीन करण्याचा प्रयत्न करते, परंतु ते असं देव्हाऱ्यामध्ये राहून राहून असं येलोइश झालेलं आहे. तर ते कशाने क्लीन होऊ शकतं जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता. तर हे बघा, हे पाणी सगळं मी आता काढून घेतलेलं आहे, पंचामृताने वगैरे स्नान घेतलेलं, कारण नंतर जे अभिषेकाचे जे येईल ते आम्ही सगळे पिण्यासाठी वापरतो. कारण की असं म्हणतात की त्या पाण्याने जर कुणाला काही आजार असेल, दुखणं असेल तर ते पाणी पिल्याने खरंच त्याचा फायदा होतो अशी मान्यता आहे. तर आपण त्या गोष्टींवर विश्वास ठेवून आम्ही ते पाणी पित असतो. म्हणून मग मी पहिले पंचामृतने स्नान घातलेलं पाणी काढून मग आता नवीन अभिषेकाला वरती कलश ठेवलेला आहे आणि पिण्याचंच पाणी मी इथे घेतलेलं आहे रुद्राभिषेक करण्यासाठी. रुद्राभिषेकची सेवा करायला बरंच एक सव्वा तास दीड तास लागतो. आणि अशा पद्धतीने आता शिवलिंगावर जलाची धार पडते आणि मी आता रुद्राभिषेकसाठी ज्या ज्या सेवा कराव्या लागतात त्या सगळ्या सेवा मी करून घेते. रुद्राभिषेकच्या सगळ्या सेवा माझ्या करून झालेल्या आहे. आता मी छोटासा एक चौरंग आणला आणि पांढरा रंगाचं नवीन कपडा त्याच्यावरती मी हे शिवलिंग ठेवून शिवशंकरांची सहस्रनामावली जी आहे ती म्हणत बेल अर्पण करणार आहे. तर एकशे आठ बेल आपल्याला श्रावणी सोमवारी मिळाला तर खूपच चांगलं, परंतु नसला आणि आपल्याकडे जर एक बेलपत्र असलं तरीसुद्धा आपण ते शंकरांना अर्पण करू शकतो. तर मी आता इथे एक बेलपत्र आहे माझ्याकडे जे फुलांबरोबर आलेलं आहे. तर अक्षदा ठेवून त्याच्यावर मी शिवलिंगाची स्थापना केली, नमस्कार केला, भस्म श भस्म शिवलिंगाला लावून घेतला. त्यानंतर अक्षदा पांढऱ्या रंगाचं फूल वाहिलं आणि जे नित्यसेवा स्तोत्रामध्ये ज्या सेवा असताना सगळ्यात पहिले तर गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर शिवमहिमा, रुद्र, शिवकवच, शिवनामावली आणि कालभैरव अष्टक आणि त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्रातील पहिले नऊ श्लोक, ह्या सगळं से रुद्राभिषेकमध्ये मी सेवा केल्या. शिवनामावलीमध्ये महादेवाची जी एकशे आठ नावं आहे ते नाव घेऊन मी जे माझ्याकडे एक बेलपत्र होतं ते अशा पद्धतीने शिवलिंगावर अर्पण करत होते. तर आपल्याकडे एक बेलपत्र जरी असलं तर त्या बेलपत्राने आपण अशा पद्धतीने एकशे आठ वेळेस शिवशंकरांना बेल वाहू शकतो. शक्यतो मी जसं म्हटलं की मंदिरात असं कधी झालं नाही की श्रावण महिना आहे आणि मी मंदिरात गेली नाही, तसंच असंही कधी झालं नाही की श्रावणी सोमवारी आणि मला बेल मिळालं नाही. मी नेहमी एकशे आठ बेल फुलवाल्यांना सांगून मागवून तो अर्पण करते श्रावणी सोमवारी तर आठवणीत आठवणीने, परंतु यावेळेस तर काय अजून नाही केला. चौथा सोमवारी माझा पुरेपूर प्रयत्न असणार आहे की एकशे आठ बेलपत्र आणून अर्पण करायचे शिवलिंग.
रुद्राध्यायच्या ज्या पण सेवा असतात त्या सगळ्या माझ्या करून झालेल्या आहे.
साधारण पाचला मी सुरुवात केली होती वाचायला आणि आता पावणे सात वाजलेले आहे. मी शांततेने वाचते, खूप घाई गडबड नाही करत. परंतु आता मला शिवलीलामृतचा पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा आहे. मागच्या आठवड्यामध्ये एक पारायण झालं, आजपासून दुसरा. तर आता मी पहिला दुसरा अध्याय वाचून घेईल आणि मग नंतर आरत्या करेल. अर्धा पाऊण तासात दोन्ही अध्याय वाचून होतील अर्धा तासामध्ये, आणि मग आरत्या वगैरे करून मग स्वयंपाकाची तयारी करेल.
इथे मुगाची डाळ शिजवली मी डाळ बनवण्यासाठी आणि ज्वारीची भाकरी ना मी गरम पाणी करून घेते आणि गरम पाण्यामध्ये असं ज्वारीचं पीठ भर भिजते. ज्वारीमध्ये फायबर खूप असतं आणि जो मला त्रास आहे त्याचा माझ्या हेल्थसाठी ज्वारीची भाकरी चांगली आहे. पण मी तिघांसाठी भाकरी करणार आहे, छोट्या छोट्या पाच सहा भाकरी. गरम पाण्यामध्ये हे पीठ भिजवलं आणि याच्या मी आता छान भाकरी करून घेते.
तसं तर उपवास सोडायचं म्हटलं की वरण भात भाजी पोळी असा स्वयंपाक असतो, पण मी पोळी नाही बनवणार आहे, पोळीऐवजी भाकरी बनवणार आहे. कारण की गव्हाच्या पोळीने वजन वाढतं. प्रशांतजींचं तर आपल्या ऑलरेडी खूप वजन वाढलं आहे आणि प्रतीकही म्हणतो की मम्मा मला पण भाकरीच दे, तर आणि मलाही ज्वारीचीच भाकरी खायची आहे. माझा जो त्रास आहे त्याच्यासाठी मला ज्वारीची भाकरीमध्ये फायबर जास्त असतं. तर मी नाही मी फक्त दूध भात खाण्याचा विचार करते. मला खूप भीती वाटते भाकरी खायची. ठीक आहे आता बघू. पण मी भाकरींसाठी पीस भी पीठ भिजलं आणि डाळ झालेली आहे. आता फ्रीजमध्ये बघते काय भाज्या आहे काय नाही. साडेसात वाजले, प्रशांतजी प्रतीक कोणीच अजून आलं नाही. त्यांना एक फोन करून घेते कधी येणार आहे काय येणार आहे, नाही तर ते यायचे आणि माझा स्वयंपाक तयार नसायचा. एक तर पुरुष लोकांनी उपवास धरला की आपल्याला खूप भीती वाटते. आपण किती उपवास करू, निरंकार उपवास करू, आपल्याला काही नाही वाटत, आपल्याला भूक नाही लागत, तहान नाही लागत, जबकी आपण फराळ बी केलं नसलं तरीसुद्धा आपल्याला काही नाही वाटत. पण पुरुष लोकांनी उपवास धरला की टेन्शन येतं. आणि हो, मला सुद्धा इथे देव्हारा खरोखर छान वाटतोय आता. जो की इकडं होता तो इकडे आला तर मस्त दिसतो हॉलमध्ये, छान आहे बुवा. प्र प्रशांतजींनी जी आयडिया लावली त्याच्याने hall पण मोठा वाटायला लागला आणि देव्हारा पण छान दिसतोय आपला. पूर्ण टेबलवर आता सगळं देवाचंच आहे आपलं.
उपवास सोडायला मी साधा सिंपल स्वयंपाक, डाळ, ज्वारीची भाकरी, फ्लावरची भाजी आणि भात असा स्वयंपाक केला. कसं वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.